नाद करती काय, यायलाच लागतंय. या भन्नाट डायलॉगमुळे सोशल मीडियावर प्रसिद्ध झालेलं hotel bhagyashree पुन्हा एकदा चर्चेत आले. मात्र यावेळेस चर्चा हॉटेलच्या मटणाची किंवा गर्दीची नाही, तर हॉटेलचा मालक नागेश मडके यांच्यावर झालेल्या गंभीर हल्ल्याची. होय, नागेश मडके यांचं अपहरण करून त्यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली. सध्या ते जिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे. मंडळी, गेल्या काही महिन्यांपासून हॉटेल भाग्यश्रीने सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रियता मिळवली आहे. आठवड्याचे सातही दिवस सकाळपासून ते रात्रीपर्यंत मटण प्रेमी इथे गर्दी करतात. या हॉटेलच्या अफाट यशामुळे नागेश मडके यांनी नुकतीच एक नवीन fortuner गाडी खरेदी केली होती. या गाडीची चर्चा जोरदार झाली होती. दरम्यान आता हॉटेल भाग्यश्रीच्या मालकांना मारहाण झाल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी तरुणांविरोधात गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती नागेश मडके यांनी दिली. पण नागेश मडके यांच्यावर झालेली ही मारहाण नक्की कोणत्या कारणामुळे झाली? हॉटेल भाग्यश्रीचं यश कुणाच्या डोळ्यात खुपतंय? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. तारीख होती तेवीस जून दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळची सुमारे सात वाजताची. काल गटारी अमावस्यामुळे नेहमीप्रमाणे हॉटेल भाग्यश्रीमध्ये नेहमीसारखी मटण प्रेमींची गर्दी होती. त्याचवेळी हॉटेलसमोर एक चार चाकी गाडी येऊन थांबली. आधी वाटलं की इतर ग्राहकांप्रमाणेच हेही काही जण जेवायला आले असावेत. त्यांनी अगदी नेहमीच्या ग्राहकांसारखं आधी हॉटेलमध्ये आले, जेवण ऑर्डर केलं आणि शांतपणे जेवून घेतलं. पण खरी गोष्ट तर जेवणानंतर घडली. जेवण आटोपल्यावर त्या पाच तरुणांनी हॉटेलचे मालक नागेश मडके यांच्याकडे फोटो किंवा सेल्फी काढण्याची विनंती केली. सोशल मीडियावर प्रसिद्ध झाल्यामुळे मडके यांना यापूर्वीही अशा विनंत्या आल्याच होत्या, त्यामुळे त्यांनी सहजतेने होकार दिला. ते तरुणांबरोबर गाडीजवळ गेले, सेल्फीसाठी उभं राहिले, पण एका सेकंदात सगळं चित्र बदललं. गाडीच्या अगदी जवळ पोहोचताच त्या पाच तरुणांनी अचानक मडके यांना जबरदस्तीने गाडीत खेचलं आणि भरधाव वेगाने तिथून पळ काढला आणि पाच किलोमीटर पर्यंत गाडीमध्येच नागेश मडके यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली. संपूर्ण गाडीच्या प्रवासात मारहाण सुरूच होती. या जीवघेण्या मारहाणीने मडके गंभीर जखमी झाले. अखेर जेव्हा मडके जवळजवळ बेशुद्ध अवस्थेत आले तेव्हा या टोळीने त्यांना वडगाव येथील एका पुलाजवळ फेकून दिलं. तिथे ते काही वेळ तसंच पडून होते. स्थानिक लोकांच्या मदतीने त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं आणि सध्या ते जिल्हा रुग्णालयात उपचार घेतात. नागेश मडके यांच्या म्हणण्यानुसार हे आरोपी गाडीत म्हणत होते की तुझे हातपाय तोडू, आम्ही तुला आज मारून टाकणार आहोत, त्याला मारून टाकू, मरेपर्यंत सोडायचं नाही, याला मारून टाकायचं आणि पुलात फेकून द्यायचं, अशी सतत धमक्यांची भाषा करत होते. शिवाय माझं अपहरण करून गाडी धाराशिवच्या दिशेने नेण्यात आली आणि मला जीवे मारण्याचा कट रचला होता, असंही नागेश मडके यांनी म्हटले. पुढे मारहाण करून वडगावच्या पुलावर त्यांना फेकण्यात आलं तेव्हा त्यांनी कसाबसा घरच्यांना फोन करत या घटनेची माहिती दिली. मग घरचे तिथे पोहोचल्यानंतर त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान अद्याप गुन्हा दाखल केलेला नसून लवकरात लवकर पोलीस तक्रार देणार असल्याचं नागेश मडके यांनी सांगितलं. या धक्कादायक हल्ल्याआधीही नागेश मडके यांना जीवाला धोका असल्याची ठोस कल्पना होती. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी एका अज्ञात व्यक्तीने त्यांना फोन करून थेट जीवे मारण्याची धमकी दिली होती.
त्या व्यक्तीने म्हटलं होतं, तू सोशल मीडियावर व्हिडिओ टाकणं बंद कर, नाहीतर तुला खल्लास करू. मंडळी, नागेश मडके यांची सोशल मीडियावरील वाढती लोकप्रियता, त्यांचे हॉटेलच्या माध्यमातून मिळणारे यश आणि लोकांमधील ओळख हे कदाचित कुणाला तरी खटकत होतं आणि त्यामुळेच ही थेट धमकी दिली गेली होती. या धमकीचं गांभीर्य लक्षात घेऊन मडके यांनी धाराशिव पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ तक्रार दाखल केली. पण दुर्दैवाने त्या तक्रारीनंतर केवळ पंधरा दिवसातच त्यांना अपहरण आणि अमानुष मारहाणीला सामोरं जावं लागलं. हा प्रकार घडल्यानंतर मडके यांनी पुन्हा एकदा पोलिसांकडे स्वतःसाठी सुरक्षा पुरवण्याची आणि आरोपींवर तात्काळ व कठोर कारवाई करण्याची मागणी केली. शिवाय महिनाभरापूर्वी हॉटेल चालवून नागेश मडके यांनी आपल्या पत्नीला fortuner S U V gift दिल्यानंतर संपूर्ण परिसरात आणि सोशल मीडियावर एकच खळबळ उडाली होती. नोकरदार वर्गापासून ते उद्योजकांपर्यंत अनेक जण आश्चर्यचकित झाले होते. दरम्यान या चर्चेच्या पार्श्वभूमीवर काही अज्ञात लोकांनी हॉटेलवर दगडफेक केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या प्रकारामुळे हॉटेलचं सत्तर हजाराचं नुकसान झालं होतं आणि अखेर हॉटेल काही दिवस बंद ठेवावं लागलं होतं. मडके यांनी याबाबतची माहिती स्वतः इंस्टाग्राम हँडलवरून दिली होती. त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, hotel bhagyashree आज नऊ तारीख आहे, काल हॉटेल बंद होतं, आज पुन्हा सुरू करणार होतो, पण रात्रीच्या सुमारास दगडफेक झाली, बॅनरची आणि बोर्डची तोडफोड करण्यात आली, त्यामुळे आज हॉटेल उघडता आलं नाही. या घटनेनंतर मडके यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती आणि पोलीस लवकरच यामध्ये योग्य ती कारवाई करतील असंही त्यांनी सांगितलं होतं. या घटनेने हॉटेल भाग्यश्रीवर सुरू असलेल्या हल्ल्यांच्या मालिकेची गंभीरता अधिकच वाढली होती. शिवाय गेल्या आठवड्यातही हॉटेल परिसरात मारहाणीची एक घटना समोर आली होती, ज्यामध्ये काही तरुणांमध्ये वाद होऊन हातघाई झाली होती. मंडळी, सोशल मीडियावर या हॉटेलची खूप प्रसिद्धी असून जेवणासाठी येथे मोठी गर्दी असते. हॉटेलला बाउन्सरही तैनात करण्यात आले होते. मात्र इतक्या सुरक्षेच्या पार्श्वभूमीवरही हॉटेल मालकावर हल्ला झाल्याने नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त होते. दरम्यान या प्रकरणामागे व्यक्तिगत वैर, व्यावसायिक स्पर्धा किंवा कुठली तरी गुन्हेगारी पार्श्वभूमी असण्याची शक्यता आहे. पोलिसांनी आजूबाजूच्या C C T V footage, mobile location आणि प्रत्यक्षदर्शींच्या जबाबांवरून तपासाला वेग दिला. धाराशिव सारख्या ठिकाणी दिवसा अपहरण व मारहाण यामुळे कायदा व सुव्यवस्थेवर मोठे प्रश्न निर्माण झालेत. पण मंडळी, हे सगळं बघता वाद आणि hotel bhagyashree यांचं एक रेषीय समीकरण झालंय हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, नागेश मडके यांच्या सोबत घडलेल्या या घटनेमागे कोणाचा हात असावा? कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.